नमस्कार, Aasha's recipe तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला मसुराच्या डाळीचा डाळ कांदा कसा करायचा त्याची रेसिपी दाखवणार आहे. त्याच्यासाठी मी गॅसवर भांडं ठेवले, त्याच्यात आता मी 2 चमचे तेल घालते. तेल तापल्यानंतर आपण याच्यात जिरं मोहरी घालायची. तेल तापले का बघूया. तेल तापलेलं आहे. मोहरी घालते मी पहिल्यांदा, जिरं घालूया, हिंग, कढीपत्ता हा स्वच्छ धुवून मी बारीक करून घेतलाय तुकडे. कांदा घालायचा. कांदा जरा परतून घेऊया आपण. कांदा चांगला परतून घ्यायचा, छान लागतो मसुराच्या डाळीचा डाळ कांदा. ह्याच्या आधी मी तुरीच्या डाळीचा डाळ कांदा व्हिडिओ टाकलेला आहे. थोडासा कलर येईपर्यंत भाजून घ्यायचा, लालसर कलर येईपर्यंत. कांदा भाजत यायला लागलाय तोपर्यंत आपण त्यात हळद घालूया. हलवून घ्यायचा. आता एक छोटा एकदम बारीक टोमॅटो घेतलाय तो घालते. टोमॅटो पण थोडासा परतून घ्यायचा. कोथिंबीर पण मी फोडणीतच घालणार आहे, वास लागतो छान म्हणून. कोथिंबीर परतून घेऊया. आणि आता आपण याच्यात तिखट घालायचं आहे.
मी एक चमचा आणि थोडंसं घालते, तुमच्या आवडीनुसार तिखट मीठ कमी जास्त करा. आणि मी 15 मिनटं मसुराची डाळ भिजवून स्वच्छ धुवून घेतलेली आहे. 15 मिनटं भिजवलेली आहे. आता ही मी पाण्यासकट घालणार आहे याच्यात. पाणी घालूया थोडं. फार शिजवायचं नाही, भिजलेले असल्यामुळे वेळ पण नाही लागणार शिजायला. पाणी घातले मी. तर चवीनुसार मीठ घालूया. आणि एक उकळी काढून झाकून ठेवूया. 5 मिनटं लागतात शिजायला, फार नाही वेळ लागत. गॅस बारीक करून मी झाकून ठेवते. डाळ कांदा आपला तयार झालाय का बघूया. 5 मिनिटात डाळ कांदा शिजलाय. फार शिजवायचा नाही, थोडासा कच्च्यावरच ठेवायचा. हे बघा, गॅस मी आता बंद करते. अशा पद्धतीने तुम्ही मसुराच्या डाळीचा डाळ कांदा करून बघा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बेल आयकॉन दाबायला विसरू नका. परत भेटूया असेच एखाद्या छानशा व्हिडिओबरोबर. तोपर्यंत धन्यवाद.